एकशे ब्याण्णव. काल नाही, रात्री आलो टेम्पोन. तुमच्या वडिलांनी बोलवले, वडील वडील.
म्हणजे बाबासाहेब आली का?
बाबांनी बोलवलंय, साहेब गेले रजेवर ऊस तोडाय.
आरामखोरा त्यांनाच आम्ही बाबासाहेब म्हणतो.
या, त्यांनी बोलवलं, या.
चला पुढे आलोच.
आम्ही निघालोच. आला गाड्या खाऊन ये.
पहारेकरी
पाव
आपली जात माणसाचीच का
बघा की चापसून आला का हे बी खाऊन हा नाही बघा की आहे.
बाबासाहेबांना निरोप द्या.
आता निरोप निरोप नको म्हणले की हो.
मग?
त्यांना निरोप कशाला?
अरे हराम खुरानो निरोप
निरोप निरोप होय हा काय म्हणून सांगायचं आहे?
आ बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
छऊ कुत्र्या कानूर काय येणार आपल्याला बाहेर बाळ युवराजांना हा. राजाराम
कोण राजाराम राजाराम कोण Rajaram कोण
I, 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 I. अहो ते खाऊन आला की आमच्या दोघाचा.
कुणाचा दोघं बाबून.